पाऊस भरपूर पडतोय, पण तरी पण ह्याला माझ्यासोबत यायचं आहे रानामध्ये. हे बघा पाऊस भरपूर. तर नमस्कार मंडळी, मी Shubham Matkar तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बरेच महिने आपल्या चॅनलवरती ब्लॉग नव्हता आणि आता गावाला पाऊस वगैरे सुरुवात झाली आहे, तर मस्त आहे की पाऊसमध्ये एन्जॉय करतोय आपण. आता पावसाळा सुरू झाला आहे, तर व्हिडिओ करण्याचा मोह काय आवरे ना आपला. तर आत्ता आपल्या चॅनलवरती रेग्युलर व्हिडिओज येतील. भर पावसामध्ये मी चाललो आहे आता जरा नांगर आणायला वरती आमच्या शेतामध्ये, कारण आईने सकाळीच नांगर नेऊन ठेवला आहे. पण विषय असा आहे की पाऊस एवढा पडतोय, त्यामुळे आम्ही पेरणी तर करू शकत नाही, त्यामुळे नांगरून सुद्धा काय फायदा नाही. त्यामुळे मी आता चाललोय नांगर आणायला आणि आपल्यासोबत आपला सागर पण आहे. बघा पाऊस भरपूर पडतोय, पण तरी पण ह्याला माझ्यासोबत यायचं आहे रानामध्ये. हे बघा पाऊस तर भरपूर पडतोय. आज दिवसभर नुसतं पावसाने धुमशान पाडले. त्यात आमच्या सागरला मी गेलो का त्याला पण यायचं असतं कुठं ना कुठं. तो मागं पुढं बघत नाही, पाऊस आहे, भिजेन मी, थंडी लागेल, काय होईल. तो मालक गेला, आमच्या घरातलं कोणी पण असू दे, कोणी पण बाहेर कुठे गेलं का तो पण जाणार त्यांच्यासोबत. इसको कहते हैं वफादारी. माणसांपेक्षा प्राण्यांचं प्रेम खतरनाक असतं, कोणत्याही परिस्थितीत तुमच्यासोबत यायला तयार असतात. तर काही सागर बघा पुढं गेलेला आहे आणि त्याची एक गंमत तुम्हाला सांगतोय बघा. परत तो मागे बघायला आला की मी आलोय की नाही का पुन्हा पाठी गेलो ते. असं मध्ये मध्ये सागर जरी पुढे गेला आमचा तरी पण तो थांबून पुन्हा वळून बघतो की बाबा आपला माणूस पाठून येतोय का नाही. तर ही आमच्या सागरची खूप चांगली सवय आहे. बघा कसं शेपूट हलवत चाललाय पुढं एकदम डौलात. तर परत थांबलाय बघा तो. हे बघा मागे बघणार काही काही वेळाने की बाबा आपला माणूस येतोय का नाही, आणि पुन्हा आपला शेपूट हलवत पुढे रेडी. तर गाईज अख्खा मे महिना तर आपला पावसातच गेलेला आहे. अधूनमधून पाऊस पडतोय आणि गेले काही दिवस तर खूपच पाऊस पडतोय कोकणात. आणि तुम्ही व्हिडिओ आपला कुठून बघताय ते कमेंट करून नक्की सांगा, आणि तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही ते पण सांगा, कारण इकडं असा पाऊस लागतोय जेव्हा आमच्याकडे लावणीच्या टायमिंगला पाऊस पडतो ना तसा पाऊस लागतो इकडं. आणि सगळं भर मे महिन्यामध्ये सगळं पावसाने हिरवंगार करून सोडलंय बघा. हे बघा इकडं, त्यामुळं काहीच अंदाज लागत नाही हा मान्सून पूर्व पाऊस आहे का चक्रीवादळामुळे निर्माण झालेला पाऊस आहे, काहीच आयडिया लागत नाही.
आणि हो, तुमच्याकडे पेरणीला सुरुवात केली की नाही कमेंट करून नक्की सांगा. काही जण म्हणतात एवढ्या लवकर पेरणी करू नका, पण आता पावसाच एवढा लागतोय तर आपले शेतकरी माणसं आहेत त्यांना दम धरवे ना, ते पेरून टाकतायत. त्यामुळे तुम्ही पेरणी केली की नाही कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे जास्त लोकांनी पेरणी नाही केली अजून, आम्हीच आपली सुरुवात केली आहे 2-3 जणांनी. बाकीचे लोक थांबलेत, थोडं वाट बघतायत. एकदम थोडा अजून आताशे 5:45 वाजलेत, अजून 6:15च्या वेळी जर इकडून तुम्ही गेलात तर एकदम डरावना असं वाटतं इकडे. हे बघा, आणि हा इकडं पावसाने मळ्या पूर्ण तुडुंब भरलेले आहेत. हे बघा. तर गाईज फायनली आपण आपल्या शेत आहे तिकडे आपण पोचलोय. तर गाईज हे जे खाली कातळ भाग आहे ना त्याच्यावरून पावसातून सांभाळून चालायला लागतं, नाहीतर कधीही आपला धोदया वाजू शकतो. बाप रे, सगळीकडे पाणीच पाणी. इकडे आता समोर दुसरे बैल आहेत, सागर आणि त्यांची जुगलबंदी लागते का काय बघा. सागरला ते बीट करायला निघालेत. सागर नो, थांब सागर, इकडे ये, इकडे ये, थांब. आता त्यांना खेळवणार बरोबर. <laughs> ए थांब, जाऊ दे घरी. तर गाईज हे लोकांची गुरं आहेत, चरायला आली होती आणि नेमकी सागरला मिळाली इकडं. तर तो आता त्यांना काय खेळल्याशिवाय सोडतोय होय? याला नेमकं खेळायला पाहिजे, ते आमची बैल असू दे नाही तर लोकांची असू दे. थांब, चल तिकडं. हे बघा पाणी किती साठले बघा मळीमध्ये. ह्याच्यामध्ये काय पेरे करणार? आणि आमचे पप्पा म्हणतात पेरं करा, काय करा. इकडं बांध फोडून लावले तरी पण पाणी मळ्यामध्ये साठू नये. कैसा पेरणी करेगा रे? हा ते बघा काय, तुम्हाला कॅमेरा पूर्ण पाण्यात घालून दाखवतो की ते पाणी खोल आहे ते समजेल तुम्हाला.
हा बघा, एवढं इकडं पाणी भरलेलं आहे सगळ्या मळ्यांमध्ये. या ठीक आहे, ह्या उकळीच्या मळ्यात, वरती भाजवले किल्ल्या मळ्यात, तिकडं पण पाणी तुडुंब भरलं आहे बघा. येतात सागर हमारा पाणी भरलेल्या मळीमध्ये अनुभव घेते हुए एकदम खतर. हे काय ए वास घे, आपलीच वस्तू आहे का बघतोय आता चेक करून, कारण तिथं बैलांचा वास येतो ना त्याला. काय आपलाच आहे का? होय, ओके. सकाळी मम्मीने हा बांध फोडला होता पाणी जाण्यासाठी, तरी पण आता मळीमध्ये पाणी एवढं आहे, तर पेरणी करायची कशी? हे बघा, ज्या मळ्यामध्ये नांगरायचं होतं ना, ह्या मळीत आणि त्या मळीत, तर त्या मळीच्या दोघांचे पण पाणी फोडून ठेवलं आहे, तरी पण पाणी भरपूर आहे या मळ्यामध्ये. विषय गंभीर आहे पावसाचा. तर गाईस, आपला जो नांगर आहे ना, तो जाताना असं पायवाटेमध्ये झाडांना वगैरे लागू शकतो, त्यामुळे आपल्याला इथं थोडं सांभाळून घ्यायचं आहे. इथंच थोडंसं डेंजर आहे, कारण झाडाला नांगर वगैरे लागला तर एक तर तो खाली पडेल, तुटू पण शकतो. आणि आपली शेती अजून पूर्ण बाकीच आहे, त्यामुळे आणि आता आयत्या वेळेला कुठं मागायला गेलं तर भेटणार पण नाही ही वस्तू. सागर बघा तिकडे धावत धावत चाललाय माझ्या पुढं, कारण <laughs> ही वाट डायरेक्ट पुढं जाऊन भेटणार आहे आणि तो तिकडून डायरेक्ट पुढे येऊन उभा राहील. तर मंडळी, मी आता पटापट जातो घरी, कारण संध्याकाळ होत आले, खूप वाजतायत आता, उशीर होतोय घरी जायला, त्यामुळे मी पटापट जातो. हे बघा, लगा लगा लगा, हे बघा, त्यामुळे मी चाललो आता पटापट घरी. डायरेक्ट आता घरी गेल्यावरच भेटूया. तर गाईस, मी फायनली घरी पोचलेलो आहे. आणि हे बघा, आमच्या घरासमोर तळं साचलं आहे पावसामुळे, एकदम डेंजर पाऊस चालू आहे, विषय नॉट. तर गाईस, हा ब्लॉग इथेच थांबवतोय, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करूनच जावा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्की नोटिफिकेशनमध्ये मिळेल. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.